नमस्कार, मी Smita Nirale, happiness lifestyle coach. आपल्यापैकी बऱ्याच लेडीज अशा असतात की ज्या वर्किंग असतात आणि त्यांना वर्क लाईफ आणि फॅमिली लाईफ बॅलन्स करणं खूप डिफिकल्ट जातं. वर्क लाईफमध्ये ऑफिसमध्ये एवढं प्रेशर असतं, त्यांना एवढा वेळ तिथे द्यावा लागतो, एवढी एनर्जी द्यावी लागते की फॅमिली सफर करते. मग फॅमिलीला तेवढा वेळ देता येत नाही, तेवढी एनर्जी नसते की जेवढ्या एनर्जीने ते घरासाठी काही करतील. आणि मग या दोन्ही गोष्टींमध्ये त्यांचा प्रॉब्लेम होऊन जातो. वर्क लाईफ आणि फॅमिली लाईफ बॅलन्स करण्यामध्ये त्यांचा खूपच प्रॉब्लेम होऊन जातो. अशीच एक गोष्ट आहे श्वेताची. श्वेता ही खूप हार्डवर्किंग बँकर आणि वर्क प्रेशरमुळे तिला बँकेमध्ये खूप वेळ काम करावं लागायचं आणि घरी आले की पुन्हा घरच्या गोष्टी असायच्या, कारण घरी तिचे सासू सासरे होते, मुलं होती, हसबंड होता. आणि घरी आली की तिला तिच्या सासूबाईंकडनं असं काही ऐकायला मिळायचं की तिला खूप स्ट्रेस व्हायचा. जेव्हा ऑफिसमध्ये असायची तेव्हा ऑफिसच्या कामाचा स्ट्रेस असायचा आणि घरी आली की एक फॅमिली स्ट्रेस असायचा. आणि याचं कारण होतं तिची सासू तिला नेहमी दुसऱ्यांबरोबर कम्पेअर करायची. दुसऱ्यांच्या सुना किती इफिशियंट आहेत, त्या कसं ऑफिस आणि घर सांभाळतात, किती चांगल्या प्रकारे ऑफिस आणि घर बॅलन्स करतात, पाहुणे आले की किती त्यांच्यासाठी करतात, मुलांचं किती चांगलं करतात, हे सगळं त्या तिला ऐकवायच्या. आणि हे ऐकलं की तिला खूप वाईट वाटायचं आणि तिला असं वाटायचं मी कुठेतरी कमी पडते. आणि असं तिला जेव्हा वाटायचं तेव्हा तिला वाईट वाटायचं आणि तिच्या डोळ्यातून पाणी यायचं. हा बॅलन्स कसा क्रिएट करायचा, बाकीच्यांना हे कसं जमतं, मला का नाही जमत, असे प्रश्न तिच्या मनात यायचे. स्पेशली जेव्हा घरी काही पाहुणे येणार असायचे किंवा एखादा सणवार जवळ यायचा तेव्हा तिची सासू खूपच तिला कम्पेअर करायची. घरामध्ये लक्ष नाही आहे, घरी पाहुणे येणार आहेत, तू घरात वेळ देत नाही, घरात काही विशेष करत नाहीस, असं तिला खूप ऐकायला मिळायचं. आणि या सगळ्या गोष्टींचा तिला खूप स्ट्रेस व्हायचा आणि या स्ट्रेसमुळे ती अगदी थकून गेली होती. स्ट्रेसमुळे, मेंटल स्ट्रेसमुळे, या टेन्शनमुळे त्याचा परिणाम फिजिकल health वर होतो. अननेसेसरी वीकनेस फील व्हायला लागतो, बॉडी वीक फील करायला लागते आणि तिचंही असंच व्हायला लागलं. आणि जेव्हा ती ऑफिसमध्ये जायची, तिच्या कलिग्सबरोबर शेअर करायची की माझ्या घरी असा प्रॉब्लेम होतोय, तुम्ही कसं मॅनेज करता, तेव्हा असं शेअर करत असताना तिच्या एका मैत्रिणीने सांगितलं तिला की तू कोणाची तरी मदत घे. फॅमिली लाईफ, वर्क लाईफ हे कसं बॅलन्स करायचं, काय ते फॅक्टर्स आहेत की जे तू मिस करतेस की ज्यामुळे तुला हा प्रॉब्लेम होत आहे, हे तू फाइंड आउट कर आणि त्याच्यावर काम कर. आणि असंच शोधता शोधता ती माझ्यापर्यंत पोचली. मी तिचं वन टू वन कन्सल्टेशन केलं होतं आणि तिच्याशी बोलताना मला तिच्यामधल्या काही गोष्टी लक्षात आल्या. तिला मी काही टिप्ससुद्धा सांगितल्या की ज्या मी आज तुम्हालाही सांगणार आहे. तुम्ही जर वर्किंग वुमन असाल आणि तुमच्या लाईफमध्ये सुद्धा वर्क लाईफ आणि फॅमिली लाईफ हे बॅलन्स करणं तुम्हाला डिफिकल्ट होत असेल, याचा स्ट्रेस तुमच्यावर येत असेल आणि या स्ट्रेसमुळे तुमच्या health वर त्याचा परिणाम होत असेल, तुमच्या फॅमिली लाईफवर आणि तुमच्या प्रोफेशनल लाईफवर त्याचा परिणाम होत असेल, तर काही टिप्स मी तुम्हाला आज सांगणार आहे. मी श्वेताला ज्या टिप्स सांगितल्या त्याच आज मी तुम्हाला पण सांगते. मी श्वेताला म्हटलं की एवढं तुला वर्क आणि फॅमिलीमध्ये स्ट्रेस होतो आहे, हे दोन्ही बॅलन्स करणं जमत नाही आहे, तर तू तुझ्या फॅमिलीशी मोकळेपणाने बोल. ऑफिसमध्ये किती काम असतं, ते मॅनेज करणं किती महत्त्वाचं आहे हे तू त्यांच्याशी बोल, त्यांच्याबरोबर मोकळेपणाने बोल आणि त्यांची मदतसुद्धा घे. तुला फॅमिलीसाठी ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी करण्यामध्ये तू त्यांची मदत घे. सगळे मिळून त्या गोष्टी तुम्ही करा. सगळे मिळून जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला खूप मजासुद्धा येईल आणि समाधानसुद्धा वाटेल. एक फॅमिली बॉन्डिंग होईल. आणि जेव्हा तू मोकळेपणाने फॅमिलीशी बोलशील की ऑफिसचं काम किती महत्त्वाचं असतं, तिथे किती स्ट्रेस असतो, तिथे तिथे वेळ द्यावा लागतो आणि त्याच्यामुळे मला फॅमिलीसाठी एवढा वेळ देता येत नाही, हे तू त्यांना मोकळेपणाने एक्सप्लेन केलंस तर ते तुला समजू शकतील. कधीकधी मिसअंडरस्टँडिंग होतं. घरच्यांना, स्पेशली इनलॉजना, सासूबाईंना असं वाटत असतं की ऑफिसमध्ये तसं फारसं काही काम नसतं किंवा मे बी काही गैरसमज होत असेल किंवा तेवढं अंडरस्टँडिंग नसतं बऱ्याच वेळेला. जे काही इश्यूज असतील ते जर मोकळेपणाने बोलून सॉर्ट आउट केले तर बराच स्ट्रेस कमी होतो. relationship मधला स्ट्रेस कमी होतो, health मध्ये जो स्ट्रेस क्रिएट होत असतो तो कमी होतो आणि एकूणच लाईफ सिम्पल होऊन जातं. मी तिला हे सजेशन दिलं. ती म्हणाली मी ट्राय करते. तिने थोडा प्रयत्नसुद्धा केला, पण ती म्हणाली की मला जमत नाही आहे बोलायला, माझी तेवढी हिंमत होत नाही आहे, माझ्या मनात जे आहे ते सांगायला मला जमत नाही आहे, माझी बा बाजू मांडणं मला जमत नाही, दुसऱ्यांची मदत मागणं मला जमत नाही आहे. थोडक्यात म्हणजे ती स्वतःचा स्टँड घेऊ शकत नव्हती.
तिच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स नव्हता. स्वतःबद्दल दुसऱ्यांशी काहीतरी बोलायचं की मला तुमची मदत हवी आहे किंवा माझी अशी अशी बाजू आहे, हे एक्सप्लेन करणं तिला जमत नव्हतं. याचं कारण ती स्वतःला कुठेतरी कमी समजत होती. या सगळ्या कम्पॅरिझनमध्ये तिच्या मनात असं होतं की मी बाकीच्यांपेक्षा कुठेतरी कमी पडते आणि मला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे. मग मी दुसऱ्यांकडे मदत कशी मागू किंवा दुसऱ्यांना माझ्या प्रॉब्लेम्सबद्दल कसं सांगू? आणि या सगळ्या गोंधळामध्ये ती हे मॅटर सॉर्ट आउट करू शकली नाही. मग इथे प्रॉब्लेम काय असतो? स्वतःचा स्टँड का नाही घेऊ शकत एखादी बाई? याचं कारण असतं की सेल्फ कॉन्फिडन्स नसतो, स्वतःलाच कमी लेखल्या जातं. आणि हे जे कमी लेखणं असतं हे मे बी लहानपणापासून अशा काही गोष्टी कानावर पडलेल्या असतात, असे काही सर्कमस्टान्सेस असतात, फॅमिली सिच्युएशन अशी असते, कम्पॅरिझन झालेलं असतं किंवा कमेंट्स मिळालेले असतात की तुला काही फारसं जमत नाही, तिला बघ किती छान जमतं, ती बघ किती हुशार आहे, ती किती चांगल्या गोष्टी करते, पटापट करते, अशा काही कम्पॅरिझन्स झालेल्या असतात. तिला किती चांगले मार्क मिळतात, तिच्या अंगात किती गुण आहेत, या सगळ्या कम्पॅरिझन्समुळे मनामध्ये एक कमतरतेची भावना निर्माण होते आणि या गोष्टीमुळे स्वतःला एक्सप्रेस करता येत नाही. मीच कुठेतरी कमी आहे असं वाटायला लागतं आणि त्यामुळे कोणाची मदत मागणं सुद्धा जमत नाही. मीच कमी आहे, माझ्यातच काहीतरी कमतरता आहे, तर मग दुसरे मला कशी मदत करणार? दुसरे माझ्यापेक्षा सुपिरियर आहेत, ग्रेट आहेत, मी इन्फिरियर आहे, हे माइंडमध्ये असतं आणि हेच रूट कॉज असतं सगळ्या प्रॉब्लेम्सचं, सगळ्या स्ट्रेसचं. वर्क लाईफ आणि फॅमिली लाईफ बॅलन्स न करता हा जो स्ट्रेस क्रिएट होत असतो त्याचं रूट कॉज आपल्या माइंडमध्येच असतं. तुम्ही जर वर्किंग लेडी असाल आणि तुम्हालाही वर्क लाईफ आणि फॅमिली लाईफ बॅलन्स करण्यामध्ये प्रॉब्लेम येत असेल, तुमच्या तुमचीसुद्धा बाकीच्या लेडीजबरोबर, बाकीच्या सुनांबरोबर कम्पॅरिझन होत असेल तर तुम्हालासुद्धा माइंडसेटवर काम करायला पाहिजे. तुम्ही स्वतःला काय समजता किंवा तुमची सेल्फ इमेज काय आहे याच्यावर वर्क करायला पाहिजे. सोल्युशन कधीकधी आपल्याला माहिती असतं पण ते इम्प्लिमेंट करणं जमत नाही, कारण तसा आपला माइंडसेट नसतो. आणि आपली रियालिटी, आपलं आउटर वर्ल्ड चेंज करायचं असेल आपल्याला तर आपल्याला आपल्या इनर वर्ल्डवर म्हणजे आपल्या माइंडसेटवर काम करावं लागतं.
याच्यामध्ये तुम्हाला माझा आणखी गायडन्स हवा असेल तर मी तुम्हाला एक free one to one माझ्या साईडने ऑफर करते. हे free one to one session घेण्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सअप करा self, S E L F self असं तुम्ही मला मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज करा आणि त्या मेसेजला मी रिस्पॉन्ड करेन. मग तुम्ही एक अपॉइंटमेंट घेऊन माझ्यावर online one to one session book करू शकता आणि या सेशनमध्ये मी तुम्हाला गाईड करू शकते की तुमचा ॲक्च्युअल प्रॉब्लेम कुठे आहे आणि तो कसा रिझॉल्व करायचा. श्वेताने सुद्धा स्वतःच्या माइंडसेटवर काम केलं, स्वतःच्या इनर वर्ल्डवर काम केलं आणि तेव्हाच तिच्या आउटर वर्ल्डमध्ये फरक दिसायला लागला तिला. वर्क लाईफ आणि फॅमिली लाईफ याच्यामध्ये जो तिला स्ट्रेस फील होत होता, हा या दोन्हीमधला जो इम्बॅलन्स क्रिएट झाला होता, फॅमिलीसुद्धा नाखुश होती आणि त्या गोष्टीचा तिला स्ट्रेस होत होता. त्याचा परिणाम तिच्या कामावर सुद्धा होत होता, health वर सुद्धा होत होता. हे सगळं कमी व्हायला लागलं आणि हळूहळू तिचा हा स्ट्रेससुद्धा कमी व्हायला लागला. तिची प्रॉडक्टिव्हिटी वाढली, तिच्या कामामध्ये तिचं जास्त लक्ष लागायला लागलं आणि तिचा फॅमिली लाईफसुद्धा खूप इम्प्रूव्ह झालं. तर अशा प्रकारे आपल्या रियालिटीमध्ये, आपल्या आउटर वर्ल्डमध्ये काही इश्यू असेल, एखाद्या गोष्टीचा स्ट्रेस असेल आणि तो इश्यू आपल्याला दूर करायचा असेल तर आपल्याला आपल्या इनर वर्ल्डवर, आपल्या माइंडसेटवर काम करावं लागतं. आणि श्वेताने सुद्धा तेच केलं आणि तिला त्याचे रिझल्टसुद्धा मिळाले. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल, यातून तुम्हाला काहीतरी हेल्प नक्कीच झाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये कोणाला असा प्रॉब्लेम असेल तर त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. Thank you.